कल्याण शहरात अंमली पदार्थाच्या विरोधात ठोस पावलं उचलत झोन तीन पोलिसांनी आज एक अनोखी जनजागृती रॅली काढली. शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसोबत नशामुक्तीसाठी एकत्र येत पोलिसांनी पथनाट्य, रॅली आणि प्रभावी संदेश सादर केले. कल्याण झोन तीनचे पोलीस आणि स्थानिक शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहरभर अंमली पदार्थांविरोधात जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले शाळा आणि बिर्ला महाविद्यालयात सादर करण्यात आलेले पथनाट्य, ज्यात अंमली पदार्थांचे दुष्परिणाम प्रभावी पद्धतीने मांडण्यात आले. या कार्यक्रमात ॲडिशनल सी पी झोन तीनचे डी सी पी, कल्याणचे ए सी पी तसेच शाळा कॉलेजचे प्राचार्य, नशामुक्ती केंद्रातील स्वयंसेवक आणि शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. पोलिसांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत अंमली पदार्थांचे शारीरिक आणि मानसिक नुकसान स्पष्ट केले. कॉलेज किंवा शाळा परिसरात कोणी अंमली पदार्थांची विक्री करत असेल तर पोलीस मित्र म्हणून तात्काळ माहिती द्या, असे आवाहनही यावेळी पोलिसांनी केले.
आज सव्वीस जून अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून हा सर्वत्र हे केला जातो, साजरा केला जातो. त्याच माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या माध्यमातून प्रत्येक स्कूल कॉलेजेसमध्ये ह्या अवेअरनेस प्रोग्रामचं आयोजन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता आपण बिर्ला कॉलेज या ठिकाणी awareness campaign Prabodh say to no say to no to drugs अशा प्रकारचं हे कॅम्पेन या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. आणि या माध्यमातून आपली जी युवा पिढी आहे, युवा पिढीपर्यंत ड्रग्सचे काय दुष्परिणाम आहेत आणि त्याच्यामुळे काय आपल्याला नुकसान होऊ शकतं हे पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याची सुरुवात आपण आज बिर्ला कॉलेज या ठिकाणी केलेली आहे. मी बिर्ला कॉलेजचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांचे डायरेक्टर माननीय श्री डॉक्टर नरेश चंद्रा यांनीसुद्धा याला इनिशिएटिव्हला पाठिंबा दिला आणि आज या ठिकाणी माननीय महापालिका आयुक्त, त्यानंतर additional C P region sir Sanjay Jadhav sir यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या कॉलेजमधून आम्ही मुलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांच्यापर्यंत ड्रग्सचे काही फायदे, ड्रग्सचे काही नुकसान, ड्रग्समुळे काय काय आपल्याला नुकसान होऊ शकतं आणि ते दुष्परिणाम याबाबतचा हा अवेअरनेस कॅम्पेनचं सुरुवात या ठिकाणी करत आहोत. आणि पूर्ण परिमंडळामध्येच या माध्यमातून सगळ्याच ठिकाणी आपण हे प्रोग्राम्स आयोजित केलेले आहेत, जेणेकरून लोकांच्यापर्यंत आपण पोहोचता येईल आणि अवेअरनेस करता येईल. त्या त्या संदर्भाने आपल्या कारवाई त्या ठिकाणी सुरू आहेत. विशेषतः शाळा कॉलेजेसच्या हंड्रेड मीटर परिसरामध्ये कोणत्याही पदामध्ये तंबाखूजन्य पदार्थावरती विक्रीला बंदी आहे, अशावरती सुद्धा आपण कोर्टाचे केसेस असतील म्हणा, इतरही आमच्या बी पी ॲक्टप्रमाणे त्यामध्ये एन डी पी एसच्या प्रमाणे कारवाई करत आहोत. या माध्यमातून आपण सगळे प्रिन्सिपल्स आणि सगळे कॉलेजचे स्टाफ्स यांनासुद्धा आपण याच्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे, जेणेकरून अशा काही विक्री आपल्या कॉलेजच्या आसपास होत असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करता येईल आणि अशा प्रकारचे अवेअरनेस प्लस त्यावरती कारवाई या दोन्ही पद्धतीने हे कॅम्पेन सुरू राहील.